शतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा आज पार पडला गावोगावी. म्हणून याच्याकरता तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्रातलाच एक दृष्टांत सांगतो. नामरूपातीत संतांचं भगवान परमात्मा कसं काम करतो, का साधू संतांनी नामरूपाला एवढा तिरस्कार केला. अभंगाच्या पहिल्या चरणाकडे यायचंय मला, त्याच्यामुळे हा दृष्टांत अगोदर ऐका. परमात्मा नामरूपातीत संतांसाठी काय करतो, काय करतो ऐका. गोड दृष्टांत आहे, मार्मिक. जगद्गुरु तुकोबारायांच्या तुकोबाराय एके दिवशी सकाळी उठले, स्नान केलं आणि निघाले स्नान करून. आता त्यांचा धंदाच होता महाराजांचा, वारकऱ्याचा धंदाच असावा बघा. कोणता कोणता धंदा असावा? सोयाबीन काढणं, कारखान्यावर जाणं, दिनरजनी
रजनी हाची धंदा, रजनी हाची धंदा, धंदा.
टाळ वाजवा.
रजनी हाची धंदा.
जे ह्या या यादीमध्ये मोडतात त्यांना संत म्हणावं, आणि अशा संतासाठी देव काम करतोय. दिनरजनी हाची धंदा कोणता? गोविंदाचे पोवाडे, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. ज्यांचा धंदा हा आहे ना त्यांच्याकरता पांडुरंग काम करीत असतो. तुकोबाराय निघाले, सकाळी उठले, टाळ विना तो चिपळ्या घेतल्या आणि निघाले भंडारा डोंगरावर. जिजाबाईंनी आवाज दिला, धनी चालले कुठं? अगं जिजे का विचारतेस ग, तुला माहिती नाही का आता मी कुठं जात होते? तसं नाही हो, मी तुम्हाला कधी हटकत नाही, विचारत नाही, पण आज जरा विशेष आहे म्हणून तुम्हाला अडवलं मी. काय विशेष आहे जिजे? आवले काय विशेष आहे? अहो तुमचे पूर्वज आठव्या पिढीतले मूळ पुरुष आपल्या वंशातले, आपल्या घराण्यातले विश्वंभर बुवा, त्या विश्वंभर बुवाची पुण्यतिथी आहे, पुण्यस्मरण आहे आणि त्यांची पुण्यतिथी केली पाहिजे, काहीतरी करा ना त्याच्याकरता. तुकोबारायांना वाटलं बरं झालं तू स्मरणात आणून दिलं ते खरंय म्हणे. पण आवले तुला सांगू, दोन वर्षे लगट दुष्काळ झाला देहूला आणि तिसऱ्या वर्षी पुष्कळ पाऊस झाला. दोन वर्षे अनावृष्टी आणि एक वर्ष एक वर्षे अतिवृष्टी झाली. दोन वर्षे पाऊस पडला नाही म्हणून पिकलं नाही आणि एक वर्षे जास्त पडला म्हणून पिकलं नाही, धनधान्यच नाही. आणि आता आणायचं काय, घरात खाण्याकरता वांदे आहेत आणि आपण आता पुण्यतिथी करायची, काय करायचं? जिजाबाई म्हणल्या, धनी तुम्ही एक काम करा, रानातल्या रानभाज्या आणा, त्या कांडा कुटा करू आणि चार वारकरी जीव घालून पुण्यतिथी घालू. ही म्हणणारी आपली भारतीय संस्कृती आहे. करोडो रुपयाची संपत्ती आपण मायबापाची पुण्यतिथी घालायला लाज वाटते, लाज. लय खर्च होतो म्हणते, बेरबार धाब्या धुबेवर तिकडं कोर्टाला दवाखान्याच्या पायरीला लाखानं घालतील, पण मायबापाच्या पुण्यतिथीला म्हणले की याच्या अंगाला काटा येतो. ज्यांच्या घरात खायला अन्नाचा कण नव्हता त्या जिजाबाईनं आठवण करून दिली आपल्या वंशज हा विश्वंभर बुवा त्यांची पुण्यतिथी आणि वारकरी जीव घातले पाहिजे. ऐका जरा, कीर्तन ऐकून बदलावं, नंतर कीर्तनाला दम नाही, सप्त्याला दम नाही, बंद नाही, पण गुण कुणालाच नाही. कीर्तन संपलं की जैसे थे त्या चर्मबुद्धीसारखं आहे आपलं, चांबाराच्या चांबड्यासारखं. त्या चांबड्यात आरी अशी खोवली की छिद्र पडतं आणि आरी काढून घेतली चांबडा मिटतो, जैसे थे. इथं मंडपात आहे तरच खरं आहे महाराजाचं म्हणलेलं बरोबर आहे, खरं आहे खरं आहे, तसंच वागायला पाहिजे. आणि घरी जाताना लोकांच्या तुराट्या चोरून नेलं, काय उपयोग आहे? अशी अवस्था समाजात पाहायला मिळते. तुकोबारायांच्या पत्नी जिजाबाई म्हणतात, धनी पुण्यतिथी चिपळ्या निघाली. जिजाबाई म्हणजे रान भाज्या आणायच्यात, बाजारला जायचंय. बाजारला जायचं म्हणजे काय न्यावं लागतं? आणि तुम्ही काय घेऊन चालले? तुकाराम महाराज म्हणजे मला तसलं ध्यानातच येत नाही का मी बाजारलाच गेलो नाही. तुकोबारायांनी बाजार केला एकदाच, पण असा अंगलोट आला. अशी एक ऐंशी नव्वद वर्षाची एक म्हातारी देहूला राहत होती, कोणच नव्हतं तिला. आणि तिचं तेल संपलं आणि महाराज देहू बा-, बाजारला चालले होते. त्या म्हातारीने सांगितलं, तुकाराम बाजारला चालले का? म्हणजे हो. एवढी किटली न्या आणि काय असेल मोजमाप पहिलं ते पावशेर आठशेर काय असेल ते, तेवढं मला तेल आणून द्या. त्या म्हातारीला तेल आणून दिलं, किती आठ पाव काय असेल पहिलंच ते, आणि तेल आणून दिलं. दोन महिने म्हातारीला तेलच संपलं नाही ते. त्या म्हातारीनं आख्या देहू गावात केलं. तुकाराम महाराजांनी तेल आणून दिल्यावर संपत नाही, आख्या देहू गावाच्या कॅटल्या महाराजाच्या अंगाला आणि आमचं बी तेल. लोक फुकट मिळाल्यावर बाबा बाबा फुकट घावलं आणि बापलेक धावलं. लय लोक चाबर आहे, असू ते आपणाला घेणं देणं नाही. महाराजांनाही बाजारचा अनुभव नव्हता. महाराजांचा दिनरजनी हाची धंदा टाळ विना आणि चिपळीशिवाय संपर्क नव्हता, म्हणून टाळ विना उचलला होता. महाराज म्हणजे पिशवी नव्हते का? आयुष्यात पहिल्यांदा विश्वंभर बाबाच्या पुण्यतिथी करता गळ्यातला विना आणि हातातल्या चिपळ्या टाकल्या. ध्यान देऊन चरित्र ऐकत जावा जरा. ठेवल्या, पिशवी घेतली. आणि आताचाच मोसम, आताची परिस्थिती चालू आहे ना, रबी पिकाची काढणी चालू आहे, आपली सुगी चालू आहे. आणि तुकाराम महाराज निघाले रानभाज्या आणण्याकरता पिशवी घेऊन. देहूच्या बाहेर आले, एका शेतकऱ्याच्यात गहू चांगला पिकला होता. काय अडचण होती मला माहिती नाही, पण चरित्रात आलेला भाग सांगतो. त्याला त्याच दिवशी तो गहू काढून घ्यायचा होता आणि त्याला पाहिजे तेवढे मजूर भेटत नव्हते. तुकाराम महाराजांना समोरून येताना पाहिलं त्याने आणि मग सहज विचारावं महाराजांना म्हणतो, म्हणला महाराज येता का गहू काढायला कामाला?
महाराजांनी पटकन चटकन होकार दिला नाही का, तर घरी पुण्यतिथी बाराला निवद दाखवा. या भाज्या कुटायच्यात, वारकरी जीव घालायचे, तर बाराला नैवेद्य दाखवावा लागतो, पिंडदान करावं लागतं. विश्वाला हा समाज कुठंतरी धरायला बसलेला आहे. त्यांनी महाराजांनाच महाराजांचं प्रमाण मारलं फेकून. म्हणजे कशाला महाराज झाले, कशाला काय त्यात प्रमाण घातलं, म्हणजे काय जगाच्या कल्याणा पातच म्हणतात ना. तर कसं असतं, दोन कोसावर वाणी आणि चार कोसावर पाणी बदल असते, भाषा बदल असते. खाल्लं की तुम्हाला पचाले रुचाले कळतंय, नाहीतर अकराच्या जय विठ्ठल होते. फ्रेश बसायचं कीर्तनात, मान हलवायची पटलं तर हा बाहेर गेलेलो नाही ऐका. हा, आणि मग तुकोबारायांनी तो वेळा घेतला आणि गहू काढायला पाच सुरुवात केली. आणि घरी तर ना म्हटले तर राहू द्या अभंगावर थोडं राहील तर, पण तुकोबारायांचं चरित्र गोड आहे, संतांची या चरणाची त्याच्यात बी बसतं आपणाला. पण विषय सोडून तुम्हाला जाऊ देणार नाही. तसं पाजायला गेली, कसलं दूध पाजलं पुन्हा सांगतो मी. जिजाबाईंनी एकदाच दूध पाजलं पांडुरंगाला, सांगतो. पण हा दृष्टांत आहे का, जगाच्या बापाला काळजी पडली आणि म्हणले गेलं पाहिजे तुकोबारायांकरता. तुकोबारायांचं रूप धरलं, वैकुंठ स्वर्गातून सगळ्या सामुग्री भरल्या, बैलगाडी झुंपली आणि त्या बैलगाडीत सगळं साहित्य, डाळ गुळ तेल कणिक काय जे असेल ते, आणि कामधेनू गाईचं तूप, सगळ्या भाज्या घराला करत द्यायला, जिजाबाईसाठी दागिने आवडतात म्हणून दागिने, घराला देण्यासाठी कलर, सगळं बारदाना तयार केला आणि बैलगाडी आणली, वाड्याला आणली आणि जोत्याला गाडी उभा केली. आणि जगाचा बाप तुकोबारायांच्या वेशातला आवाज देतात, जिजे ये बाहेर. जिजाबाई बाहेर आल्या, पाहता तर आपलेच मालक आहेत, पण ते डुप्लिकेट होता. पाहिलं का हो धनी, अगं तू म्हटली ना पुण्यतिथी आहे, मग मग तू सामुग्री सामुग्री आणायला सांगितली, मग आणले, घे उतरून. आणि हे बाबा म्हणतोय तुझ्या नवऱ्याला काय पोट बिघडवून घ्यायचे काय, म्हणून लोक आलं नाही जेवायला. देवाने विचार केला, जिजे एकही माणूस आला नाही जेवायला, खा खा खाल्ले लोक निघून गेले. ऐका, आणि मग सगळे लोक जेवून गेले. आता ते भांडे पडलेले, आताच्या काय आता आधुनिक बारदाना कर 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 कुड कुड कुड. बरं वाटलं आजच्या पंक्तीला आम्हाला ताटं दिली जेवायला. देवाशपथ हो, ही संस्कृती बदल बिघडत चालली आहे. लोक नदीत नाणं टाकत होती, कशा करता? त्याच्यात दोन कारण होती, एक शास्त्रीय कारण, एक वैज्ञानिक कारण. सर, शास्त्रीय कारण काय, तोच भाव पुढं लग्नामध्ये सुद्धा वापरण्यात आला. पहिल्या लग्नामध्ये त्या लिकीला घागर दिली जायची, कशाच सगळे ते भांडी होती, गाव जेवलेलं, मोठी भांडी स्वयंपाकाचे, तामणं ताट वाट्या काय असतील, म्हटलं की विनान चिपळ्यान टाळ, याच्याशिवाय ह्याच्याकडे काही नाही. आणि मग ते पातेले भांडे घेतले आणि इंद्रायणीच्या पात्रा जगाचा बाप तुकोबारायांच्या वेशामध्ये जिजाबाईंना भांडे घासू लागतोय. रे दादानो, खरकटी भांडी माझा बाप घासतोय तुकोबारायांकरता, खरकटी भांडी इंद्रायणीच्या पात्रामध्ये. पण ऐका, इकडे कॅमेरा फिरवा, तुकाराम महाराज कुठं आहेत? गहू काढतेत. इकडे जरा काय ध्यान द्या ना. आणि त्याचं गहू काढायचा झाला, तिन्ही सांजेची वेळ झाली, शेतकरी प्रसन्न झाला, तीन मजुराचं काम आहे, रोजगारच करावा लागतो.
आणि जी बाई इमानदारीनं शेतकऱ्याचं रान खुरपेल तिच्या तिसऱ्याच पिढीत कलेक्टर जन्माला लिहून घ्या, नारदाच्या गादीवर लिहून देतो, तिसऱ्याच पिढीला कलेक्टर होणार. इमानी दुपारी धंदाच राहिला नाही. तुकाराम महाराजांनी तीन मजुराचं पाचंदा कशाला म्हणतात? पाच पेंड्याचा. आता हे पुढच्या पोरवाला विचारू, हरी मुकुंदा बुवासहित पाचुंदा असू द्या. आणि पाचुंदा म्हणजे पाच पेंड्या दिल्या. तुकोबारायांनी ते पेंड्या उचलल्या, डोक्यावर घेतल्या आणि आठ झाडं होती आणि त्या फांदीतून निघाले. पण प्रसंग ऐका, एका झाडाच्या खालच्या फांदीला आग्या मोहोळ बसलो होतो, आग्या मोहोळ. आणि तुकोबाराय ज्या गव्हाच्या पेंड्या नेत होते त्यातले एका पेंडीतली एक ओंबी लोंबी काय तुमच्याकडे म्हणतात ती वाळलेली त्या मोहोळाला घासली. आणि ते मोहोळाला घासल्याबरोबर ते चिडलं मोहोळ, म्हणले विनाकारण आम्हाला घासलं, आम्ही काय केलं तर अख्खं मोहोळ तुटून पडलं तुकोबारायांवर, अख्खं मोहोळ. ध्यान द्या, देहाला सजवणारे, ब्युटी पार्लर जाणारे, भांग पाडणारे, तीन तीन तास आरशा पुढे राहणारे, जरा माझ्या तुकोबारायांचं चरित्र ऐका. अख्खं मव्हाळ शरीरावर बसलो होतं, पण एकाही माशीला माझ्या तुकोबारायांनी उचललं नाही ना, मारलं नाही ना, हाणलं नाही. असाच तो भारा धरलेला ना असंच हात सगळं मव्हाळ अंगातलं रक्त पेत होतं आग्या मोहळाच्या माश्या. पण या आग्या मोहळाच्या माश्या तुकोबारायांच्या शरीरातलं रक्त पेत असलेल्या इंद्रायणीच्या पात्रामध्ये त्यांच्याच पूर्वजांची पुण्यतिथीला खरकटी भांडे धुणाऱ्या जगाच्या बापाला कळालं. ती तिथंच भांडे ठेवले आणि देव निघाल्याबरोबर जिजाबाई म्हणल्या, धनी कुठं? म्हणले आलोच. जिजाबाई म्हणल्या, हा बाबा हे मला वाटलंच होतं ह्यांचा गुण काय लय दिवस टिकत नाही, गेला गुण म्हणले, निघाली की अजून तिथे हाय जैसे ते. आणि परमात्मा निघाले महाराज, देव आले, अंगावरचा पितांबर काढला आणि माझ्या तुकोबारायांच्या अंगावरच्या माशा काढू लागले, काढतात. आणि जगाचा बाप विचारतोय, पांडुरंग परमात्मा विचारतात, तुकाराम महाराज एवढ्या माशा चावतात तुम्हाला, शरीरातलं रक्त ना रक्त पितात, एका तरी माशीला तुम्ही मारायला पाहिजे होतं, एका तरी माशीला तुम्ही रागानं चिरडायला पाहिजे होतं. अरे डोळ्यानं न दिसणारं चिलट जरी चावलं तर आम्ही अशी चाको ठाणून घेतो, बरोबर आहे की नाही? पण ही आग्या मोहळाच्या माशा चावतात तरी शरीराला हालचाल सुद्धा केली नाही. का केली नाही? आता तुकाराम महाराजांनी दिलेलं उत्तर ऐका, का देव काम करीत होता त्यांच्याकरता. तुकाराम महाराज म्हणजे, देवा अरे घरी माझ्या पूर्वजांची विश्वंभर बुवाची पुण्यतिथी आहे, मला सकाळी पत्नीनं भा-, भाजी आणण्याकरता पिशवी दिली आहे, पण मी चुकलो रे देवा, आई वडिलांची पुण्यतिथी माझ्यानं करणं झालं नाही, दिवस वेळ निघून टळून गेली माझ्याकडून, ते पाप घडलं आणि त्या पापाचं प्रायचित मी या माशांना करून फेडतोय, मी या माशींना काहीच करू शकत नाही, देव काम करतोय. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
कारण अशा संतांची अवस्था कशी असते, त्यांना आपलं नाव आवडत नाही, आपलं रूप आवडत नाही. कोणत्या संतांनी आपल्या नावासाठी परमार्थ केला नाही ना प्रपंच केला नाही. कुठल्याही संतांनी दाखवा. माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, आपला मोठेपणा कुठंच नाही. सद्गुरूचा महिमा वर्णन केला पण आपला मोठेपणा कुठंच केला नाही. मी लिहिलं असं कुठं म्हटलं नाही, मी केलं असं कुठलं म्हटलं नाही. कुठंच आपल्या नावासाठी फुशारकी हुशारकी मारली नाही. रूपाकरता त्यांनी तासन तास आपल्या जीवनातला वेळ खर्च केला नाही. एक एक क्षण परमार्था करता देवाच्या चिंतना करता घालवला. कारण त्या नामरूपाकरता तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही त्या नामरूपाला कशा प्रकारे संबंधतो. अभंगाचं पहिलं चरण.
चल आता नावरूप, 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 चल आता नावरूप. माझे पायाचे संताचे चरण संताचे चरण माझे पाप माझे पाप
म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, समाजाला आपलं नाव आवडत असेल, सामान्य जीवाला रूप त्याचं आवडत असेल, पण आम्ही त्या नामरूपाच्या पलीकडची आमची अवस्था आहे. नव्हे नव्हे आता ते जळो म्हणतात, आमचं नावही जळो आणि रूपही जळो. आता जर तुम्हाला भर मांडवात ह्या जर कोणी म्हटलं तुझ्या नावाला किती जण सत्कार करचाल त्याचा, <laughs> बोला की. पण महाराज म्हणतात माझं नावही जळो आणि माझं रूपही जळो. कारण स-, खरं सांगू, हे शुद्ध स्वस्वरूप असलेलं, या शुद्ध स्वरूपाला नाव आणि रूपाचा विटाळ लागलेला आहे. तुकोबारायचं प्रमाण आहे त्याला. नावे अंगी रूपे लाविला विटाळ, होते ते निर्मळ शुद्ध बुद्ध. हे निर्मळ शुद्ध बुद्ध असणारं स्वस्वरूप, पण नावाचा आणि रूपाचा महाराज म्हणतात त्याला विटाळ लागला. चला तेराव्या अध्यायामध्ये एक ओवी आहे. महाराज म्हणतात माझे असते पण लोपो नाम रूप हरपो मज झने वासिपो भूतजात. सोळावा अध्याय, सोळाव्या अध्यायात ज्ञानोबा आहे दैवी संपत्तीची लक्षणं सांगत असताना नावाला आणि रूपाला येणं याच्यासारखं लाजीरवानच नाही म्हणतात. नाव रूपाला आला की त्याच्यासारखं लाजीरवानं येणं नाही. याला ओवी देतात ज्ञानोबा आहे एकशे एक्क्याऐंशी क्रमांकामध्ये. महाराज म्हणतात हे बहु असो दिसपणे नाम रूपासी येले. हा, महाराज म्हणतात नाव रूपाला हे येणं हे बरं वाटत असेल, पण महाराज म्हणतात नाही लाजीरवाणे तयाहुनी, त्याच्यासारखं लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही. लाजीरवाणी गोष्ट. अ, संतांची अवस्था कशी असते? भगवान परमात्म्याच्या एकदा चिंतनामध्ये मग्न झाले, चिंतनामध्ये गुंतले, परमात्म्याशी एकरूप अवस्था झाली. देव आणि भक्त तुझा नाही विचार, धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. ही अवस्था ज्या वेळेस त्यांची झाली ना, मग मात्र ते भक्त भक्तपणानं उरत नाहीत आणि देव देवपणानं उरत नाहीत, दोन्ही एकच होतात. मग दोघांचा आकार राहत नाही ना रूपही राहत नाही. देव देव आकारानं राहत नाही, संत आकारानं राहत नाही, देव रूपानं राहत नाही, संत रूपानं राहत नाही. त्यालाही ओवी ऐका. सोन्याचे अलंकार आहेत, त्या अलंकाराला नावही आहे आणि आकारही आहे. अलंकार बनल्यानंतर आता अंगठी म्हणलं की अंगठी गोल असते, बोटात बसते, नाव अंगठी आहे आणि आकार गोल आहे, बरोबर आहे. असे जेवढे दागिने आहेत तुमचे, तुम्ही चिंतन करा मनामध्ये, हे सोन्याचे दागिने आहेत, त्याला आकार आहे, नाव आहे, पण हेच दागिने जर सोनारानं त्याच्या भट्टीमध्ये घातले, आता मला सांगा ते सोन्याचे दागिने नावानं रूपानं राहिले का?
ना तरी लेनियाचे ठसे आटोनी गेलिया मुसे, नाम रूप भेद जैसे सांडीजे सोने. नाम रूप भेद सोनं सोडून देतो, त्या पद्धतीनं संतांची भूमिका असते. ते नाम रूप सगळं परमात्म्याच्या चिंतनामध्ये विसरतात. गवळणीचा प्रसंग सांगताना महाराज म्हणतात, विसरल्या इहलोक परलोक, विसरल्या कार्यकारण निषेक, विसरल्या नामरूप देख. आणि नाव कुठपर्यंत? जोपर्यंत ती सागराला मिळत नाही तोपर्यंत. आणि एकदा काही नदी सागराला मिळाली, जेवी नाना सरिता येवोनी ठाकिल्या सिंधू ते ठाकिता, येवोनी सिंधू ते ठाकिता, आणि नामरूप समजता विसरल्या जेवी. मग नदीचं नाव राहत नाही. आता समुद्राला गेल्यावर तुम्ही ओळखा बरं गंगा नदी कोणती आहे त्याच्यातली, येते का ओळखता? चंद्रभागा कोणती आहे? आणि आणि आपली पंढरपुरा कोण नाही का गेलेली? समुद्रात गेल्यावर चंद्रभागा येईल ओळखायला? तशी देवाच्या स्वरूपाला संत प्राप्त झाल्यानंतर हे तुकोबारायांचं शरीर आहे, हे चोकोबारायांचं शरीर आहे, हे नामदेव महाराजांचं शरीर आहे, हे नामदेव महाराजांचं नाव आहे, हे सावताबाबांचं नाव आहे. हे पुन्हा देवाच्या स्वरूपात विलीन झाल्यानंतर ते पुन्हा जसं बघता येत नाही, अनुभवता येत नाही, तसं तुकाराम महाराज म्हणतात आमचं नाव आणि रूप आम्ही जाळले, जळो आता नाव रूप. पण मग एक जणांनी प्रश्न केला, महाराज हे नाव रूप जरी प्राप्त होतच कशामुळे प्राण्याला, ह्या जीवाला, त्याचं कारण काय आहे? महाराज म्हणतात माझे पाप गाठीचे. हा, पापामुळं नाव रूपाला यावं. म्हणजे जन्माला येण्याची तीन कारण आहेत, त्या तीन कारणापैकी एक कारण आहे पाप. तीन गाव गावया ते श्रीगोंद काय काय आणलं, ते गुरुवरी, ते गुरुवरी काही, ते गुरुवरी काही कळत काही कळत नाही, म्हणजे वेशाला करत नाही, म्हणजे वेशाला करण झालं तिचं तिचं नाव आता शेव हे फळ जन्म कारण चरण नामदेव चरण नामदेव नामदेव महाराजांच्या देव पायाच्या आठ बायकोच्या पाया केलं नाही का, केलं नाही का? डॉक्टरला बोल, डॉक्टरला बोल, काय बी सांगू द्या, काय बी सांगू द्या, काय बी सांगू द्या. मी बरंच मी बरंच काय आहे काय आहे ना, चला वा चला वासना वासना नाहीशी होत. चला माहिती माहिती हरिदास नवे नवे आणलं मग देत असतात.